तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आत्ता धक्याला लागली. आता वाजलेत रात्रीचे 11. तर म्हणजे अमित पण आलेला आहे आणि आत्ता गाडी 9 वाजता बरोबर बाहेर काढली, पण खाली झाली नाही.
आई होऊन जा कंपनी बाद कंपनी सगळ्यात.
सगळ्यात बाद कंपनी कॉलगेटची. चला तर मंडळी, गोव्याचं जेवण खाऊया आज मस्त. फायनली आपली गाडी आता खाली करायला सुरुवात झालेली आहे. चला तर मंडळी, मी आता झोपतो 5 वाजता सकाळी.
किती दरका सगळं बेरे आहेत.
चला फायनली कशेडी बोगदा. चांगला आहे चहा, चांगला आहे मस्त. चहा द्या हो दोन. अनाज भरायचं म्हटलं की असंच असतं, माल असतो भरपूर, पण खूप ठिकाणी फिरावं लागतं. तर वाशी इथं पार्किंग लावली गाडी आपण. हे बघा, या साईडला आपण पार्किंगला लावतो गाडी. सर्व एवढ्या गाड्या अजून आहेत आणि पार्किंग आहे. नमस्कार मित्रांनो, मी राकेश जावडेकर, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, 4 दिवस झाले आपल्याला मुंबईला येऊन. तर आज आपली गाडी भरलेली आहे. म्हणजे काल गेलो रात्री भरायला, 11 वाजता गेलो आणि 3 वाजता भरून आलो. एअरपोर्टला गेलो होतो, मुंबई एअरपोर्ट छत्रपती शिवाजी महाराजला गेलो होतो भरायला. रात्री काय शूट केली नाही तेवढी, जाताना थोडी केली. आणि आतमध्ये मी गेलो नव्हतो, कारण एकालाच एंट्री होती, ड्रायव्हरला फक्त. त्यामुळे अमोल गेला, मी काय गेलेलो नव्हतो, मी बाहेर होतो, त्यामुळे शूट काय केली नाही. तर रात्री 3 वाजता परत वाशीत आलो, कारण काहीतरी एक्स्ट्रा माल म्हणजे पाटलोड टाकून जायचा होता आम्हाला, म्हणून थांबलो आहे. आता वाजले 10, मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता ऑफिसमध्ये जाणार आणि पाटलोड काय असेल तर भरून आम्ही निघणार. नसणार जर आज पाटलोड मिळाला नाही तर आज <clears throat> दुपारीच्या नंतर आम्ही निघणारच, नाही भेटला तर, पण भेटला तर भरून निघणार. चला व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथं पार्किंग लावली आहे गाडी आपण. हे बघा, या साईडला आपण पार्किंगला लावतो गाडी. सर्व एवढ्या गाड्या अजून आहेत आणि पार्किंग आहे मोठी त्या साईडला. तर त्या साईडला पण बिल्डिंग, ह्या बिल्डिंगच्या बाजूला त्या साईडला, तर तिकडे पण गाड्या भरपूर आहेत. चला आता आपण जाऊया ऑफिसमध्ये. अमोल बसला ऑफिसमध्ये, तर चला. तर या साईडला आपला ऑफिस आहे, हे तुम्ही पाहू शकता. भवानी ट्रान्सपोर्ट, श्री भवानी ट्रान्सपोर्ट असं ऑफिस आहे. चला आतमध्ये जाऊया आता आपण.
हा नंबर नाही 99561.
कुठे पाठवायचे ॲड्रेस द्यायला सांग त्या हरीशला.
61.
करतो पण. हा.
नाही हो. त्यांचं.
चला तर मंडळी, आपल्याला आता धान्य मिळालं आहे 3 टन. तर 3 टन धान्य टाकूया आणि जाऊया. इथेच भरायचे आहे वाशीमध्ये मसाला मार्केटमध्ये. चला पटकन जाऊया पहिला आधी. चला मंडळी, इथे गाडी लावली आहे हा धक्क्याला आणि लागली आहे भूक. 1 वाजला आहे, मस्तपैकी जेवूया जाऊन. चला जेवतो मस्तपैकी, कारण 2 वाजता येणार आहेत हमाल, त्यामुळे आपण आता पटकन जेवून घेऊया. तर मित्रांनो 15 बॅग भरले आहेत, 120 बॅगा भरायच्या आहेत आपल्याला. बघा आता चाललो आहे E8ला. चला पटापट गाडी भरून घेतो आणि गाडी भरल्यानंतर पटापट निघूया, कारण आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे उद्याच, कारण परवा उद्या हा माल आपल्याला डिलिव्हर करायचा आहे. हा बघा एवढा माल भरला आहे. तर मंडळी जवळजवळ आपली गाडी भरून झाली आहे. एक ठिकाणी भरायची आहे फक्त 25 बॅग. हे बघा 1:14ला आणि एवढी गाडी भरून झालेली आहे आपली. चला भरूया पटकन F14. अनाज भरायचं म्हटलं की असंच असतं, माल असतो भरपूर पण खूप ठिकाणी फिरावं लागतं. हे बघा आता आम्ही 3 ठिकाणी भरलं, अजून एक ठिकाणी भरायचे आहे. इथं भरायला आलो. चला बरोबर 3:30 वाजता आपण आता गाडी भरून झालेली आहे आपली आणि आता निघालो, मार्केटच्या बाहेर पडतोय. चला फटाफट जाऊया गोवा. चला तर मित्रांनो आपण आता पेनच्या पेट्रोल पंपावरती आलेलो आहे आणि आता इथे डिझेल टाकून घेऊया. तब्बल 12,000 डिझेल टाकायचं आपल्याला, कारण जायचं आहे फोंड्यामध्ये पहिलं, त्यानंतर खाली करायची आपल्याला गाडी. चला ती काटा असला तरी आम्ही हे असंच चेक करतो. एवढा आहे. हा जवळ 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 एकदम जवळ नाही दिसत. 132 लिटर डिझेल बसलेलं आहे आपलं.
कोकणाकडे नाही दोन्ही चांगले
आता इथून आपण निघूया, प्रवासाला सुरुवात करूया.
कोकणाकडे बघून येतो म्हणून सांग.
गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
सगळीकडे बघा म्हणून सांग. मी का सांगितलं
रेट आहे 90.34. तर मित्रांनो खारपाड्याच्या टोल नाक्यावर मस्तपैकी काकडे भेटली आपल्याला, काकडे घेतली आहे एक नंबर.
इंदापूर आता वाजले. बाबा लालपरी थांब जरा 2 मिनिटं. 7 वाजायला आले आणि सिद्धिविनायक निलेश भाऊ गेले. 7 वाजले आणि आता आपण इंदापूर क्रॉस केलेला आहे. मस्तपैकी चहा प्यायला थांबूया थोडं. मंडळी हा गेट कुठे आहे ना तो नक्की सांगा कमेंट करून. तर मंडळी मानगावच्या थोडं पुढे आलो आहे आणि इथं मस्तपैकी चहा पिऊया, कारण संध्याकाळची वेळ आहे. मस्त चहा पिऊया, फ्रेश होऊया. हे बघा गाडी क्रॉस बघितली आहे, एक साईड वजन झालं आहे, त्यामुळे एक साईडला गाडी बसलेली आहे. इथे मस्तपैकी चहा पिऊया. चांगला आहे चहा, चांगला आहे. मस्त चहा द्या हो दोन. चला मस्तपैकी बिस्किट आणि चहा पिऊया.
अरे माझ्या एवढे
हा
तुमचे येणार आता मी काय करू? मी आता आलो मानगावच्या पुढे आलो. होणार आहे.
चला तर मंडळी मस्तपैकी अगरबत्ती लावली आणि आता आपण इथून निघूया. तर मंडळी आता आपण कशेडी घाट चढतोय आणि आज कशेडी बोगद्यातून आपण जाणार आहोत, म्हणजे प्रयत्न जरी करणार आहोत तर बघूया जायला होतं का. आता इथं आलो आम्ही, इथे आतमध्ये एंटर करणार. हो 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 तिथे आलो आहे. आता बघूया. अरे त्याच्या फोर व्हीलर जाताना कुचकुच करता अमोल, फोर व्हीलर जातानाच मुसीबत किती गेली आतमध्ये. जात जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मार तुझ्या, जाऊ दे, सोड.
का?
चल गेली गेली. तुझ्याकडे मार, तुझ्याकडे तुझ्याकडे मार, तुझ्याकडे मार.
हा
काय हा तुझ्याकडे मार.
नाही माझ्याकडे तुझ्याकडे लागता की तुला
हा हय लागणार खाली.
म्हणजे जरा
चला आता घातली आहे. जवळजवळ मला वाटतं 2 ते 3 महिन्यानंतर आपण कशेडीच्या बोगद्यातून जाणार आहोत. चला बघूया. तर फायनली आपला बोगदा जवळ आलेला आहे.
जरा तो कुठे ढकलाय तो नाही नाही, फक्त काहीतरी लावायचं अरे
खूप दिवसांनी कशेडी बोगद्यातून आता प्रवास होणार आहे आपला.
म्हणजे भारी एक नंबर, कारण आपला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास वाजलेला आहे, पण भीती आहे पुढे.
मग तुम्ही काय करा, मी आता किती सांगा.
चला आधी जाऊया आणि बघूया.
हा हा, मग काय करा माहिती का?
चला फायनली कशेडी बोगदा.
काय म्हणता काय?
चला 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 कशेडी बोगदा, बोगद्याला आलो आहे आपण.
जावा जावा तुम्हाला
म्हणजे काम काय चालू नाही आहे, बंद का ठेवलंय मोठ्या गाड्यांना काय माहिती नाही आपल्याला. बघूया. म्हणजे गळत तर कुठे दिसत नाही, गळत पण बंद का ठेवलंय काय माहिती नाही.
हॅलो.
एक नंबर. आता पंखे लावले, पहिले पंखे नाही लावलेले ना, आता पंखे लावले. पहिले पंखे नव्हते पण आता पंखे लावून ठेवले, पण ते चालू नाही आहे.
हा
गळत आहे. हे बघा वरती दिसत असेल तर. एक नंबर. जवळजवळ आमचा पाऊण तास वाचलेला आहे. चला फायनली कशेडी.
पाणी घालता त्या काय लावला, काय लावायचा पण लावला.
पाणी गळत आहे बरोबर. हा उजेड बघा, अशी सगळी लाईटी लागणार सगळे. आता फायनली पोहोचलो. फायनली बाहेर तर आलेलो आहे, पण मेन गंमत आहे आपली पुढे अनुसया हॉटेल जवळ. तर जाऊन पाहूया काय गंमत होते ती. बाहेर जाऊया आणि गाडी हायवेला गेली आपल्या त्या रस्त्याला की जाऊन पहिला आधी गाडी उतरून बघूया कुठे लागली आहे की नाही ती. आता आपण आलेलो आहोत. आहेच आहेच हा लेप घे, लेप घे इथंच. त्या बाजून गेलो तर इथं लोखंड लावलेला आहे. हा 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 अनुसया हॉटेल जवळ आलेलो आहोत आपण. तर पाहूया तशी गाडी आपली जाणार, काय टेन्शन नाही.
हा बाबा, इथून आहे, इथून आहे. राहू दे, येऊ दे इकडे, येऊ देत. आणि फायनली आम्ही आता आलेलो आहोत आपल्या हायवेला. 15 मिनिटामध्ये पार. आटीच्या मार
काय?
सिद्धूनी खयत. चला फायनली पोचलो. भीती होती थोडीशी मनामध्ये, पण झालं, एकदा पोचलो. काय घाटामध्ये खूप खड्डे पडले आहेत आणि जवळजवळ आमचा पाऊण तास तरी एक तास गेला रस्ता वाया. 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही पलीकडे आलो, कारण आपल्याला जायचं आहे फोंड्यामध्ये, गोवा फोंडा खाली करायला. उद्या सकाळी गाडी खाली करायची आहे आपल्याला. चला तर मंडळी, आता आपण आलो आहे द्वारका हॉटेलला जेवूया. 10 वाजले. चला पटापट जाऊन जेवूया आता. चावी घेतलं काय रे?
इथे द्वारका हॉटेलला सगळे भेरे आहेत.
चला मित्रांनो, मस्तपैकी जेवलो आणि आता आपण निघूया. तर मंडळी, आता आम्ही जेवलो आणि आता इथून निघालो आहे. आपल्याबरोबर एक ड्रायव्हर भाऊ पण आहे. चला आता कामते घाट चढतोय आपण.
तरी भेटो एवढे
द्वारकामध्ये जेवलो आणि आपण इथून आता निघालेलो आहे.
तरी समोर.
अमोल आपल्याला गाडी देत नाही आहे अजून, त्याला झोप येणार तेव्हा तो मला देणार. चला पाहूया किती वाजेपर्यंत आपल्याला गाडी चालवायला मिळेल. आपला काय तसं काही टेन्शन नाही आहे, आपली पण झोप पूर्ण झालेली आहे. चला तर पटापट जाऊया आणि आपण आता झोपून घेऊया थोडं. तर भावांनो, आता आम्ही आलो आहे बरोबर देवरुखला आणि अमोलला येत होती झोप, तर माझ्याकडे दिली गाडी. आता आता पाऊस तर बारीक बारीक पडतो आहे. चला पटापट रनिंग कट करून घेऊया आणि पटापट जाऊया. चला तर आता बरोबर आहे मी देवरुखला आहे. इथे राईट टर्न मारणार पुढे आणि त्यानंतर आपला प्रवास कंटिन्यू ठेवतो. इथे आता राईट टर्न मारतो. चला चला पटापट जातो पावसाच्या आधी. तर भावांनो आता मी आलो आहे बरोबर हातीवल्याच्या टोल नाक्यावरती आणि मला पण येते झोप, तर मस्तपैकी चहा पिऊया कारण झोप पण उडेल. मस्त चहा पितो हातीवल्याच्या टोल नाक्यावर, कारण आता संगमेश्वर आतमध्ये आपण राईट टर्न मारला त्यापासून इथपर्यंत चायची टिपरी एवढ्या रात्री कोणाचीच चालू नव्हती. तर मी बोललो, मला माहीत होतं की टोल नाक्यावर चालू असणार, तर टोल नाक्यावर इथे मस्तपैकी चहा पितो आणि त्यानंतर परत प्रवास कंटिन्यू ठेवूया. चला मस्तपैकी चहा पिऊया. तर मित्रांनो हातिवल्याच्या टोल नाक्यावर आलो आहे आणि आता इथं आपण चाय पिऊया थोडी.
थोड्याशा गजाल्या पण होतील तुमच्या. चाय बिस्किट 15 रुपये.
तर म्हणजे एक घोट चहा पियाल्यानंतर मी निघालो. आता जाऊन थांबूया डायरेक्ट तराळ्यामध्ये, कारण पंपामध्ये आपला ड्रेस आहे, खाकी ड्रेस सिद्धेशने ठेवला आहे, कारण आपण जाणार होतो डायरेक्ट गोव्याला, तर जाणारच आहे आता डायरेक्ट गोव्याला. इतक्या रात्री कोण येणार, तर आधीच काल संध्याकाळीच सिद्धेशने आणून ठेवला आहे ड्रेस. चला पटापट जाऊया पेट्रोल पंपावर आणि ड्रेस घेऊया. तर मित्रांनो आता आलो आहे तराळ्यामध्ये आणि आता आपण ड्रेस घेऊया. इथं ठेवला आहे ड्रेस, बघूया. तर मित्रांनो गोव्यामध्ये जायचं आहे आपल्याला, तर खाकी ड्रेस तर पाहिजे ना. मग काल रात्रीच सिद्धेशने आणून ठेवला इथे पंपावरती आपल्या, आणि आता मी तो घेतला आहे. आता आपण जाऊया. तर वाजलेत 3 वाजले, 3 वाजता बरोबर आपण तराळ्यामध्ये आलो. चला बरोबर 4:45 झाले आहेत आणि आपल्याला आली आता झोप. अमोल शेठ घालतायत ड्रेस, यापुढे अमोल शेठ गाडी चालवतील. आलो आहे 460 किलोमीटर आपण रनिंग केली आजचा.
ए दुसरा एक युट्यूब दिलेला.
कसला
खयच्या गाड्याक जातो
चला तर मंडळी, मी आता झोपतो 5 वाजता सकाळी. चला, good night. Good morning Goa. तर मंडळी, आता आपण पोचलो आहे बरोबर गोव्याला. तर पहिले जायचं आहे आपल्याला फोंड्यामध्ये आणि फोंड्यामध्ये पहिली डिलिव्हरी आपण खाली करायची. त्यानंतर जायचं आहे परत कुंडियमला कंपनी डिलिव्हरी द्यायला. चला पटापट पोचूया फोंड्यामध्ये आणि डिलिव्हरी खाली करूया आणि आपण रिटर्न येऊन कंपनी डिलिव्हरी खाली करूया. आता बरोबर आहे मी कुंडियमच्या मागे. आता इथून सिंगल रस्ता लागेल आणि डायरेक्ट पोचूया जाऊन फोंड्याला. चला पटापट जाऊया. पाऊस आहे कंटिन्यू, अजून तरी आहे, बारीक बारीक पडतो आहे, रिमझिम रिमझिम. आता अमोलच गाडी चालवतो आहे कारण ड्रेस घातला आहे त्याने. ड्रेसशिवाय गोव्यात गाडी चालवायची नाही, तर त्यामुळेच अमोल गाडी चालवतो आहे आता. चला आपण जाऊया आणि डिलिव्हरी पटापट खाली करूया. तर मंडळी, फायनली आपण लोकेशनवर पोचलो आहे. आता पाहूया किती वाजेपर्यंत खाली होते एक ठिकाणची आणि कंपनीची दुपारनंतर होईल. चला बघूया. फायनली आपली गाडी आता खाली करायला सुरुवात झालेली आहे. आता पाहूया, एक अर्धा तासात आपली गाडी खाली होईल. त्यानंतर आपण जाऊया कंपनीला गाडी खाली करायला. तर मंडळी, 12 वाजले दुपारचे आणि आता अनाजची गाडी खाली झालेली आहे. अनाज जो माल आणला होता आम्ही तो खाली झाला. आता जाऊया कंपनीचा जो माल आणला अंधेरीवरून तो खाली करायला कुंडियमला कॉलगेटच्या कंपनीत. चला आता इथून निघतोय आम्ही आता. हे बघा, बाहेर पडलो. चला, एके ठिकाणी खाली झालेली आहे गाडी आणि आता जाऊया मेन माल जो भरला आहे आपण कॉलगेटचा तो खाली करायला कुंडियमला. तर मंडळी, आज तारीख आहे 8 आणि वार गुरुवार. तर आज सकाळी एक दुःखद बातमी आमच्या कानावरती आली, ती म्हणजे चिपळूणमध्ये कामथे या ठिकाणी ॲक्सिडेंट झाले आपल्या MS 7 गाडीचं. वेंगुर्ल्यातली गाडी आहे. ते चालक आणि मालक दोन्ही जागेवरती गेले. त्यांना देव आज्ञा झालेली आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही पण गाडी आज पावसात ना हळू चालवत जा, कारण हे असे अपघात होतात, त्यामुळे खूप त्रास होतो. तर मंडळी, फायनली आपण कंपनीजवळ पोचलो, एंट्री केली. आता पाहूया कॉल कधी करतील तेव्हा आपण खाली करायला जायचं आहे. पाहूया, चला तोपर्यंत आपण पाऊस थांबतो काय पाहूया आणि जेवायला जाऊया. चला तर मंडळी गोव्याचं जेवण खाऊया आज. मस्त मस्त आहे की नाही ते बघूया, टेस्ट बघूया. कुठली भाजी आहे? बटाट्याची भाजी आहे, हे सलाड आहे, लोणचं, डाळ, वाटाण्याची भाजी.
बंद कर सांगतोय, बंद कर मला सांगतोय.
वाट भरून झाला.
चला.
तर मंडळी पाऊस बघा, पाऊस. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि
आणि कॉलगेट कंपनी सगळ्यात माझी कंपनी आहे माझ्या बाबतीत तरी. RTOचा नियम असेल त्याच्या पलीकडे नियम खतरनाक आहेत. हे अंगावरती सगळं घाण वास येतोय, रोग पण होईल, त्या तो माणूस मरत. त्यामुळे या कंपनी तुम्ही गाडी भरू नको, माझं तो <laughs> वैयक्तिक मत हा.
हे
रोज व्हिडिओ टाकल बा.
किती त्रास होतोय ते बघा. कारण हे बूट बघा, हे बूट बघा
प्रत्येक कंपनीचा रूल जर अलग असला तर गाडीवालो मरल, हप्ते बिडल गेले रूल.
आणि हे घेतलं आहेत आणि हे जॅकेट घातले. इतका घाणेरडा वास येतोय ना,
तुम्ही बोला स्वतःच्या पैशाने हा. आता प्रत्येकाच्या कंपनीचे ड्रेस येतो घेतो आणि खरीदतो आणि गाड्या खाली करतो तिकडे.
वैताग वैताग आलाय, वैताग आलाय. तर म्हणजे अमित पण आलेला आहे आणि आत्ता गाडी 9 वाजता बरोबर बाहेर काढली, पण खाली झाली नाही.
आईच होऊन जाऊ कंपनी, बाद कंपनी सगळ्यात.
सगळ्यात बाद कंपनी कॉलगेटची, एकदम सगळ्यात बाद.
या कंपनीचा माल असेल तर अजिबात भरू नका तुम्ही.
एकदम भरायचाच नाही माल या कंपनीचा. भरला तर <laughs> काय तुमचं तुम्ही बघून घ्या, तुमचं तुम्ही बघून घ्या भरला तर.
जो कोण नालायक ड्रायव्हर असेल तोच भरू. आज बोलणार मी, आज व्हिडिओ मध्ये मी बोलणार, मला नाही माहित काय.
कारण गाडी आता होणार आहे खाली आहे गोडाऊनला. पेपर बनायला 4 वाजता आतमध्ये गेलेलो, सॅम्पल घेतलं आणि पेपर बनायला आता 9 वाजले. 9 वाजता बाहेर गाडी.
तरी पण आमचा पंढरी खराब जाणार आहे उद्या भरायला. काय भरतोय की जाणार तू मला नाही माहित आहे.
हां, म्हणजे हाच माल.
आज माल त्याला आम्ही 3 दिवस ठेवणार.
हां, <laughs> चला पटापट जाऊया.
आमचं श्रावणाचं कसं आहे करूया
श्रावण आहे आपला, श्रावण आहे, बघूया तरी पण.
काय ते सर्व शाकाहारी असते गोव्याला.
हो चला पटकन खाली करूया गाडी आणि मग त्यानंतर पुढचं नियोजन करूया. तर मित्रांनो फायनली आपली गाडी आत्ता धक्याला लागली. आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आत्ताशी गाडी या कंपनीमध्ये दुसऱ्या कंपनीमध्ये आलो आहे आणि इथे आपली गाडी धक्क्याला लागली आहे. या साईडला आहे अमितची गाडी, ही पण गाडी खाली होणार आहे इथेच. तर मित्रांनो, आपली गाडी तिकडे खाली होते आहे. या पाठीमागे आहे आपली अमितची गाडी. तर आज कॉलगेट कंपनीमध्ये भरायला खाली करायला आलो होतो. खूप त्रास झाला, खूप त्रास झाला, काय विचारू नको तुम्ही, एवढा त्रास झालेला आहे. तर मित्रांनो, 12 वाजले आता आणि आपली गाडी खाली झाली आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, मी आहे गाडीच्या मागे. आता झोपायला आलो आहे. कॉलगेट कंपनीने खूप सतवलं, खूप म्हणजे खूप, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. बूट घाला, जॅकेट घाला, म्हणजे ड्रायव्हरला का नियम लावतात तुम्ही? तुमच्या स्टाफला लावा, आम्हाला का लावता? बरोबर 4 वाजता गाडी आतमध्ये गेलेली, 6, 6:30, 7 वाजता बाहेर आली आणि दुसरीकडे आम्ही खाली करायला गेलो, तिथे पण तसंच तेच झालं. शेवटी आता खाली झाली आणि येऊन पार्किंगला लावली गाडी आम्ही आणि आता झोपतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.